श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण स्वामी सेवा कशी करावी आणि दोन हजार पंचवीसमध्ये काय संकल्प करता येईल याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. मित्रांनो, आता दोन हजार चोवीस हे वर्ष गेलं, पण दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे नवीन वर्षात तुम्ही तुमच्या आयुष्यात बदल करा आणि स्वामींचं नामस्मरण करा, जेणेकरून नवीन वर्ष तुमच्यासाठी चांगलं जाईल. गुरुवारी लवकर उठून स्नान कार्य उरकल्यानंतर स्वामींचे विशेष पूजन करावे. शक्य असेल तर स्वामींची षोडशोपचार पूजा करावी. षोडशोपचार पूजा शक्य नसेल तर पंचोपचार पूजा करावी. मनोभावे पूजन केल्यानंतर स्वामींना आवडत्या गोष्टींचा नैवेद्य दाखवावा. मनापासून स्वामींना नमस्कार करावा. स्वामींच्या प्रसादाचे सर्वांना वाटप करावे. तसेच स्वामी मंत्रांचा यथाशक्ती जप करावा. स्वामी स्तोत्रांचे पठण करावे. हजारो भाविक आपापल्या पद्धतीने स्वामी सेवा करत असतात, ती तशीच सुरू ठेवावी. त्यात खंड पडणार नाही याची अधिकाधिक काळजी घ्यावी. आजच्या धकाधकीच्या जीवनात मनात असले तरी मनासारखी स्वामी सेवा करता येतेच असे नाही. अशावेळी स्वामींचे मनापासून नामस्मरण करावे. जेव्हा शक्य होईल तेव्हा कंटाळा न करता आवर्जून स्वामी सेवा करावी. स्वामी महाराज मनातील भाव पाहतात, त्यामुळे सेवा निर्मळ मनाने करावी. अशी सेवा स्वामी चरणी रुजू होते अशी अनेकांची भावना आहे. अखंडितपणे स्वामी सेवा करत राहून स्वामींच्या अपार कृपेस पात्र होण्याचा प्रयत्न करावा. नवीन वर्ष सुरू होताना अनेक जण अनेक प्रकारचे संकल्प करत असतात. ते कधी पूर्ण होतात, कधी अपूर्ण राहतात. स्वामी सेवेसंदर्भात आपण काही संकल्प करू शकतो. त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामींवर विश्वास ठेवा. विश्वास असेल तरच आपल्या सेवा, प्रार्थना, पूजन यांना गुरुबळ मिळते. आपण अखंडितपणे स्वामी सेवा करत आहोत, पण आपल्याला अपेक्षित फळ मिळत नाही अशी भावना होत असली तरी धीर धरावा. स्वामींवर अढळ श्रद्धा ठेवावी. मनाभावापासून विश्वास ठेवा. दर गुरुवारी आपल्या हातून काही ना काही स्वामींची सेवा होईल असे पाहावे. आपले काम, आपले शेड्यूल, कामाची दगदग, कौटुंबिक, सामाजिक, करिअर, नोकरीतील जबाबदाऱ्या अशा सर्व गोष्टींचा आढावा घेऊन स्वामी सेवेचा संकल्प करता येऊ शकेल. जो संकल्प कराल तो पाळण्याचा काटोकाट प्रयत्न करावा. काही शक्य झाले नाही तर स्वामींची मानसपूजा करावी. स्वामींचा तारक मंत्र आवर्जून म्हणावा. म्हणता येणे शक्य नसेल तर श्रवण करावे. मनापासून स्वामींचे नामस्मरण करावे. वर्षातून एकदा तरी गुरुलीलामृत याचे पठण करावे. काम प्रामाणिकपणे करत राहावे. शक्यतो कुणालाही दुखवू नये. यथाशक्ती दुसऱ्यांना मदत करत राहावी. सदाचारी कास धरावी. जे काही यश मिळेल, प्रगती होईल, आनंद होईल, चांगले होईल ते स्वामींचरणी अर्पण करावे. आपला स्वामीचा नित्य नियम सोडू नये.